ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची बदनामी करणाऱ्या महिलेवर कठोर कारवाई करा बातमीत आहे ब्युरो रिपोर्ट डीएसपी न्यूज लाईव्ह मधून एक महिला भगिणी महाराष्ट्राचे पंचायत राज आणि ग्रामविकास मंत्री नामदार गोरे यांच्यावर जाणून चिकल फेक करत असून बदनामी करण्याचे काम करत आहे या महिलेवर कारवाई करून तिला अटक करावी माननीय मंत्री महोदय जयकुमार गोरे यांनी विधानसभेमध्ये स्पष्टपणे सांगितले की दोन हजार सोळा साली सदर महिला ही याविषयी त्यांना ब्लॅकमेल करत होती आणि तिने त्यांच्या विरुद्ध कोर्टामध्ये केस सुद्धा केली होती परंतु कोर्टाने त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे असे असूनही जवळजवळ आठ वर्षांनी पुन्हा एकदा या महिलेने मंत्री महोदयांची बदनामी करण्याचे काम सुरू केले आहे केवळ नामदार जयकुमारजी गोरे यांचे राजकीय क्षेत्रातील यश न पाहवल्याने काही घटकांचे हे हेतुपूर्वक बदनामीचे कट कारस्थान आहे या कारस्थानाची सखोल चौकशी करून आमच्या पक्षाचे मंत्री नामदार जयकुमारजी गोरे यांची बदनामी करणाऱ्यांवर तसेच त्यांना पडद्या आडून मदत करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी ही नम्र विनंती भाजप सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे तहसील कार्यालय मोहोळ येथे निवेदन देताना भाजपा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष तथा नगरसेवक श्री सुशील क्षीरसागर मोहोळ तालुकाध्यक्ष श्री सुनील चव्हाण भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री सतीश काळे महिला मोर्चा तालुकाध्यक्ष श्रीमती अर्चना ताई बचुटे जिल्हा उपाध्यक्ष महिला मोर्चा सौ मंगलाताई ओहोळ तालुका उपाध्यक्ष महिला मोर्चा सौदीपाली कोरे मुजीब मुजावर महेश सोवनी अविनाश पांढरे गणेश झाडे गुरुराज तागडे दीपक पुजारी नागेश क्षीरसागर विश्वराज बचुटे यशवंत नामदे विशाल चौधरी मनीषा भुसे दिनकर गडदे भगवान गाडवे मच्छिंद्र गाडे पाटील आदी महिला आणि मोहोळ भाजपा मंडल पदाधिकारी उपस्थित होते आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्ष असणाऱ्या मान्य अर्चनाताई बतुटे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही भारतीय जनता पार्टी मोह तालुका पदाधिकारी महिला पदाधिकारी यांच्या वतीने जे बा भाजपचे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माननीय जयकुमार गोरेसाहेब यांच्यावरची बदनामी एक महिला करत आहे त्या निषेधार्थ आणि त्या महिलेवर कारवाई करण्यासाठी आज इथं आम्ही सर्वजण उपस्थित आहोत काही दिवसापूर्वी दोन हजार सोळाला तो विषय झाला होता राजकीय आश्ती त्यांच्या विरोधकांनी तो विषय घेतला होता त्याच विषय आज दोन हजार सतरालाही झाली तसं त्यांनी विधानसभेमध्ये स्टेटमेंटही मंत्री महोदयाने दिलं आहे तरीसुद्धा त्या महिलेनं परत एकदा दोन तीन चॅनलला चॅनलला मुलाखती देऊन साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्या त्याच्यावर कारवाई होऊन तो बदनामी थांबावी म्हणून आज आम्ही निवेदन दिलं आहे या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्या महिलेवर कारवाई करण्यात यावी त्याचसोबत त्यांना अटक करून ही सर्व चाललेलं सर्व थांब थांबवण्यात यावं अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आणखीन आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून तीव्र आंदोलनं करू या प्रसंगी आमचे पदाधिकारी सर्व उपस्थित आहोत आम्ही उपस्थित आहोत पुन्हा एकदा आम्ही विनंती करतो की त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी बोलतो सांगतो मान करावीटावचे आमदार आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जे एक भाजपाचे आमदार जयकुमारजी गोरे यांच्या संदर्भात दोन हजार सोळा रोजी राजकीय दृष्टीने हेतवा करून एका महिलेने त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला होता त्या संदर्भात कोर्टामध्ये नि दोन हजार सतराला सातारा जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये त्याचा निकाल लागला त्यांची त्यातून निर्दोष मुक्तता झाली तरी पण दहा वर्षांनी सातारा जिल्ह्याच्या अंतर्गत राजकारणातून तिथल्या एका प्रमुख उद्योगसमूहावर मागच्या महिन्यात एका डेरीवर आणि उद्योगसमूहावर पडलेल्या ईडीच्या धाडी या सगळ्याचा रोष मनात धरून माननीय नामदार जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने परत तेच पुन्हा मुक्तता झाले असताना आरोप केले आणि सन्माननीय विरोधी पक्षनेते सर्व विरोधी पक्षाचे ने नेते शिवसेना उबाटा राष्ट्रवादी शरद पवार गट काँग्रेस या सर्व नेत्यांना माहीत असून देखील त्याला राजकीय दृष्टीने खतपाणी घालण्याच्या दृष्टीने त्यांनी हवा आता ठेवण्याचा प्रयत्न केला नामदार जयकुमार गोरेंनी विधानसभेमध्ये या सर्वांच्या विरोधात हक्कमंग दाखल केलेला आहेच कायदेशीर कारवाईचीही त्यांनी पुढे पागा पाऊल उचललेलं आहे परंतु पालकमंत्र्यांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर आम्हा सर्व कार्यकर्त्यांना ताकद द्यायचा प्रयत्न केला त्यामुळे आमचंही के काही कर्तव्य आहे की आम्ही पालकमंत्र्याच्या आमच्या पालकमंत्र्याच्या पाठीशी ठाम उभे राहावं त्यांची विनाकारणची बदनामी आम्ही सहन करून घेऊ नये उद्या कोणीही उठेल आणि आमच्या भाजपच्या नेत्याविरुद्ध काही गरळ वकेल हे इथून पुढं सहन केले जाणार नाही नुसत्या पालकमंत्र्याच्या बाबतीतच नव्हे तर भाजपच्या सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही नेत्याच्या बाबतीत अशी बदनामी करणाऱ्याच्या विरोधात तोडीस तोड ठोसा ठोसा या पद्धतीनं दे उत्तर दिले जाईल प्रत्येकजण काचेच्या जा घरात राहणार आणि दुसऱ्याच्या घरावर दगडं फेकणं योग्य नसतं हे सर्वांनी लक्षात घ्यावं मागच्या पंधरा दिवसाखाली पंढरपूरच्या आमसभेत असाच प्रकार झालेला होता त्याच्यामुळं इथून पुढच्या काळात भाजपच्या नेत्याविरुद्ध जे काही कटकारणं करण्यात येतील त्याला त्याच पातळीवर जाऊन उत्तर देण्यात येईल एवढं विरोधकांनी लक्षात हो। ठेवावं संदर्भातलं निवेदन मुघळ पोलीस प्रशासन आणि तहसील प्रशासनाला दिलेलं आहे त्यांनी ते योग्य त्या कारवाईसाठी वर पाठवण्याचं कबूल केलेलं आहे यापुढे योग्य कारवाई न झाल्यास यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मुघळ भाजपच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी मुघळ महिला मोर्चाच्या वतीनं मी देतो आमच्याबरोबर महिला पदाधिकारीसुद्धा यावेळेस उपस्थित आहेत या सर्व महिला पदाधिकारी आणि भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते यांचे मी यासाठी उपस्थित राहिला आभार मानतो दिपाली गोरे तालुक्याची महिला मोर्चे उपाध्यक्ष आहे जे दोन हजार सोळा साली जयकुमार गोरे साहेबांच्या ह्याला बदनामीचं जे एका महिलेनं कलंकित केलं होतं ते पूर्णपणे ते चुकीचं आहे असं वागणं एक मी पण एक महिला आहे पण एका महिलेविरुद्ध असं बोलताना मला पण थोडं हे आहे पण जे सत्य घटना आहे ते सत्य आहे जे आता जेंट्स लेडीज लेडीजचं जास्त हे असल्यामुळं आता बायका भरपूर प्रमाणात पुरुषांना असं त्रास व्हायला लागलेला आहे आणि या पूर्ण घटनेची तु तुम्ही तपासणी कराव छाननी कराव आणि गेल्या वेळेस त्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे हे असं असूनसुद्धा परत त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे असं आपण नाही करायला पाहिजे एकदा निकाल लागला म्हणजे लागला मग दहा दहा वर्षाने असं हे परत परत काढणं हे चुकीचं आहे ना मग असं जर करता तुम्ही बदनामीचं सगळे हे करत राहिलं तर पूर्ण महाराष्ट्रातीलच काय पूर्ण देशातलेच पुरुष मंडळींना हे येईल ना असं काय पण त्यांच्यावर आरोप करून असं हे करेल आणि हे पूर्ण आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे पी आय साहेबांनी पूर्ण याची छाननी करावी जर करता हे सत्य असेल तर पुढं त्यांनी हे चालू ठेवा नसेल तर विनाकारण असं कोणाला सुद्धा बदनाम करू नये आणि कोण जर पुढं जात असेल तर आपण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे असं मागं नाही खेचायला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही पूर्ण महिला जर करता हे इथंच बंद नाही केलं तर आम्ही कडक मोर्चा करणार आहे असं मी कडक शब्दात इशारा देते सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी एस पी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा